बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये पालकमंत्र्यांची महत्त्वाची बैठक झाली आहे. पाच जिल्ह्यांच्या पालकमंत्री आणि मंत्र्यांसोबत Ajit Pawar यांची जिल्हा नियोजन बैठक झाली आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांसोबत Ajit Pawar हे पुण्यातील विधान भवनामध्ये बैठक घेणार आहेत. शंभूराज देसाई, चंद्रकांत पाटील, प्रकाश आबिटकर, जयकुमार गोरे या पाच जिल्ह्यातील इतर मंत्री देखील बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, ही पाच जिल्ह्याची नियोजन समितीची बैठक जी आयोजित करण्यात आलेली आहे, कोणते महत्त्वाचे मुद्दे या बैठकीदरम्यान चर्चिले जाणार आहेत?
जान्हवी, खरं तर मागील काही दिवसांपूर्वी प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती पार पडली आहे आणि आता विभागानुसार ह्या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या पार पडत आहेत आणि पुणे विभागामध्ये येणारे पाचही जिल्ह्यांचे पालकमंत्री जे आहेत ते या बैठकीला उपस्थित असणार आहेत आणि स्वतः Ajit Pawar यांच्या नेतृत्वामध्ये ही संपूर्ण विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये काउन्सिल हॉलमध्ये जी आहे ती ही सगळी बैठक नियोजित केलेली आहे.
जी
अगदी थोड्या वेळापूर्वी या सगळ्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. केवळ पालकमंत्रीच नाहीत तर या पाचही जिल्ह्यातील प्रमुख मंत्री देखील या सगळ्याला उपस्थित राहिलेले आहेत.
जी
स्वतः चंद्रकांत पाटील देखील अगदी काही वेळापूर्वी या बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि जिल्ह्यातील या सगळ्या पाचही जिल्ह्यातील पायाभूत सुविधा आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये झालेल्या निर्णयावरती चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये होणार आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय आणि विभागीय आयुक्तांना काय सूचना ज्या आहेत त्या अजित पवारांकडून दिल्या जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.